अलंकारानं नाही. केशभूषा, वेशभूषा, वस्त्रभूषा, अलंकारभूषण स्त्रीची शोभा खरी शोभा नाही. ईश्वरानं एखाद्या मातेला लावण्यता दिली स्वरूपानं, त्यानं ही स्त्रीची सुंदरता किंवा शोभा नाही. भारतीय शास्त्र सांगत माताजी, स्त्रीची शोभा चारित्र्यानं असते. शिलेन प्रमदा, चारित्र्यानं बाई शोभा. म्हणून भारतीय पुराणाला महत्व आलेले आहे. शिलेन प्रमदा जेवेन तुरंगो. घोडा कशानं शोभतो? उंच असल्यामुळं, लाल कंधारी असल्यामुळं, ताजा तबेला असल्यामुळे नाही दादा. शास्त्राला विचारलं घोडा कशानं शोभतो? शास्त्रानं सांगितलं जवेन तुरंगो. घोडा धावायला चपळ असावं लागतंय. आणि घोडा कसा असावा लागतंय तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असला, कीर्तन झाल्यावर जाता जाता एकदा नजर मारा. अरे काय सोनखेडच्या तरुणांनी घोडा उभा केलाय, त्या तर घोड्याचा जसा वेग दिसतोय ना तसा वेग तरुणांना तुमच्या भविष्याच्या प्रगतीचा राहील. एवढं मोठं काम केलंय तुम्ही. घोडा तसा असावा. जेवेन तुरंगो नित्य उत्सवैर मंदिरम. मंदिराला शोभा कशाने? खूप मोठा मंडप बांधल्यामुळे, मंदिराला जास्त खांबा असल्यामुळे नाही, मंदिराला विस्तीर्णता असल्यामुळं नाही. म्हणले महाराज एकाहत्तर उंच कळस बांधलाय, त्यानं नाही. मंदिराचा कळस विठ्ठला विठ्ठला टाळ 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 नित्य उत्सवैर मंदिरम. विषयाकडे लक्ष द्या आपल्या, इकडे लक्ष द्या, इकडे इकडे दादा.
मंदिराला शोभा कळस तांब्याचा आहे का, चांदीचा आहे का, पितळाचा आहे का, काशाचा आहे का, सोन्याचा, यानं नाही. नित्य उत्सवैर मंदिरम, सतत त्या मंदिरामध्ये काय असावं? भजन असावं. ऐका, नाथबाबाच्या एकनाथी भागवतातली ओवी देतो एक थाप द्या. फलेवीन तरुवर, झाडाला शोभा कशाने? बुंदल्यानं नाही, गर्दात सावलीनं नाही, नाही किती उंच आहे यानं नाही. फलेवीन तरुवर, झाडाला शोभा फळ लागल्यावर. फलेवीन तरुवर नामस्मरणे विन मंदिर. मंदिरात काय असलं पाहिजे? बडे बडे मंदिर कौन काम के, बडे बडे मंदिर कौन काम के, भावागर नहीं पावे उद्धवजी
विदुरा
शबरी के बेर
सुदाम जी के
सुदाम जी के चावल रुचि रुचि भोग लगावे उद्धव जी
चल विदुरा
चल विदुरा घर जावे। नामस्मरणे विन मंदिर फले विन तरुवर. वाड्याला शोभा कशा ना? वाड्याला तुम्ही वाडे बांधले मोठमोठे सोनखेडमध्ये तुमच्या पावडे जरा सोनखेडमध्ये जास्त बोलायची सवय लागली म्हणून सोनखेड म्हणायलो नांदेडकडल्या पावडेवाडीमध्ये वाडे मोठाले दिसले मला. पण वाड्याला शोभा कशानं? मोठा बंगला म्हणून नाही. तुमच्या घराला शोभा कशानं? म्हणजे चार पोरं खेळला पैलवान आहेत म्हणले महाराज, बापाला भेट नाहीत कोणाच्या, त्यानं नाही.
हो ते झालं. आता इथं जरा दुसरं सांगितलं गोपीनाथ, वाड्याला शोभा सत्पुत्री विन पवित्र वंश नशेची सर्वथा. त्या वाड्यात गेल्यानंतर त्या वाड्यातले लेकर संस्कार पूर्ण असावं. मी आज तुमच्या गावात पहिली वेळ आलो. खूप वर्ष झालं मलाही वाटत होतं कुठेतरी धागे दोरे लागणारी ही वस्ती आहे माझी, पण कोणता धागा पक्का लागच नाही गेला माझा. त्याला योग लागतात. योग भाग्य घरा येते सर्व शक्ती चाल, त्याला योगाने भाग्य लागत. मी आलो तर एक दहा पंधरा पोरं होते माझ्या भोवताल, तरुण मुलं. सांगू काय, सप्ताहात खरी गरज या तरुण लेकराची म्हणजे. आणि तुम्ही लेकरांनो ह्या तरुण पिढीनं जर असं सप्ताहामध्ये एवढ्या हिरिहिरीनं एवढ्या उत्साहानं जर सहभाग सहभाग नोंदवला ना,
तरुणा भागे नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तना. वाड्यामध्ये लेकर संस्कारी असावं, त्या वाड्याला प्राधान्य. जर लेकरं घरातलं जर सुध निघालं नाही, काही अर्थ नाही तुमच्या त्या संसारात बांधलेल्या वाड्याला. काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट,
काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट.
हरी वाट देऊळाची,
हरी वाट देऊळाची, हरी वाट देऊळाची.
काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, लागली चट, काय करू पोरा,
काय करू पोरा काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट.
अरे माणसाच्या जन्माला दादा लेकरं चांगले निघाले पाहिजे. आमचे कुळी नव्हते आमचे कुळी नव्हते आयसे, हेच पिसे निवडले, हेच पिसे निवडले. काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा, काय करू पोरा लागली चट, काय करू पोरा लागली चट. मंडळी, फले विन तरुवर नाम स्मरणे विन मंदिर, सत्पुत्रे विन पवित्र, वंश नशेची सर्वथा. या न्यायाने हा उत्सव चालू आहे. पाहता पाहता सव्वा नऊ झाली. आपली कीर्तनाची वेळ आहे आठ ते दहा. आपला नियोजित वेळ किती शिल्लक आहे दादा? पाऊण तास. जरी पाऊण तासच उरला असला तर सेवा जरी एखाद्या थोडीफार उशिरा सुरू झाली असली, समारोप वेळेवर करायचा आहे. शाळा दहाला भरू द्या, सुटायची घंटी चारला. बाराला भरू द्या शाळा, सुटायची घंटी चारलाच. गुरुजीनं शाळा दोनला जरी भरविली तर सुटायची घंटी चारला. तुम्ही म्हणाल महाराज गाडी लेट निघाली. ऐका, एक वाक्य माझं पटलं तर घ्या, पटलं तर घ्या. देरी से चलती हुई गाड़ियां, देरी से चलती हुई गाड़ियां समय पर पहुंच सकती हैं. देरी से चलती हुई गाड़ियां समय पर पहुंच सकती हैं. चलाने वाला चलाने वाला चालाक होना चाहिए. चालवणारा गाडी हुशार झाला तर उशिरा निघालेली गाडी वेळेवर पोहोचू शकते. विठ्ठला.
सेवेसाठी निवडलेला अभंग भगवान पंढरी दिशाचे लढीवाळ संत मांदियाळीतील नामधारक संत, प्रेममूर्ती संत, पंढरी क्षेत्राच्या ठिकाणी पंढरी दिशावर निता नितांत प्रेम करून आयुष्य पंढरीमध्ये परिपूर्ण करणारे संत श्री संत नामदेव महाराज यांचा चार चरणाचा अभंग. महाशिवरात्री या पर्व काळाला साधना काय केल्यावर काय फल मिळतंय या योग्य प्रसंगिक मुहूर्ताचं वर्णन करणारा अभंग आहे. समाविष्ट असलेल्या वेळामध्ये सेवा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न. विनंती एवढी, टाळकऱ्यानं थोडा टाळावर जोर द्या. फुटले तर आपण पुढच्या वरला दहा पाच घेऊन देऊ, आपणच पट्टी करू, काय फरक पडतंय त्याला? काय लोक कमी करायलेत आपल्याला? आणि त्याच्यापेक्षा एक इना घ्यावं लागतंय तुम्हाला. एवढा मोठा कार्यक्रम, त्या मानानं इना जरा कमीच पडायला नाही का? एक पाऊण तासाची सेवा आहे, सर्वांनी सहकार्य करा. विठ्ठला. सेवेसाठी निवडलेला अभंग भगवान पंढरीरायांची प्रेम मूर्ती श्री संत नामदेव महाराज यांचा पर्वकाळाचं वर्णन महाशिवरात्रीच्या पर्वकाळाच्या साधनेतील फलाचं वर्णन करणार आहे. नामधारक नामदेव महाराज फळाचं काय साधना केल्यावर काय मिळतं फल याचं गोड वर्णन करतात. विठ्ठला जयाची अचरता पाऊले पाऊली सात्विक श्रद्धा चाले, का तेच आहे ठेविले फळ जैसे.
साधना जर सात्विक असेल त्या साधनेला गोड फळ येतात. या भारतीय संस्कृतीमध्ये वर्षामध्ये पाच पर्वकाळ सांगितले जातात. पर्व विशेष भागवत धर्मी, नरसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती कृष्णाष्टमी, उत्तम उत्तमी शिवरात्री. पाच पर्वकाळ. पहिला पर्वकाळ रामनवमी, दुसरा पर्वकाळ नरसिंह जयंती वैशाख महिना. वैशाख महिन्यात दोन पर्वकाळ. तुमचा एक पर्वकाळ आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही? कथेमध्ये ऐकत असतात. सीतानवमी येते चैत्रात, रामनवमी, वैशाखात सीतानवमी, दुसरा एक पर्वकाळ. या पाच पर्व काळात नाही ते. रामनवमी दुसरा पर्वकाळ, नरसिंह जयंती वैशाखात, तिसरा पर्वकाळ वामन जयंती भाद्रपदात. वामन जयंती कधी? भाद्रपद शुद्ध द्वादशीला. चौथा पर्वकाळ कृष्ण जन्म महोत्सव श्रावण वद्य अष्टमी. पाचवा पर्वकाळ उत्तमो उत्तमी शिवरात्री. हे पाचवा पर्वकाळ. सगळ्यात महान, सगळ्यात श्रेष्ठ भगवान शिवजीचा हा पर्वकाळ आहे. आजच्या दिवसाला दिवसभर भगवान भगवान शिवाचं नामस्मरण. महादेव भोळा आहे, पण त्याला साधना करताना चुकलेलं जमत नाही, असा भोळा आहे. या शिवरात्रीच्या दिवशी काय साधना केल्यानंतर काय फळ मिळतं? श्री संत नामदेव महाराज पहिल्या चरणात सांगतात,
शिवरात्री कथा धन्य जे ऐकती, शिवरात्री कथा धन्य जे ऐकती. शिवरात्री कथा धन्य जे ऐकती, शिवरात्री कथा धन्य जे ऐकती. शिवरात्री कथा धन्य जे ऐकती, शिवरात्री कथा धन्य जे ऐकती.
शिवरात्री कथा धन्य जे ऐकती. म्हणजे रात्री ऐकायची, दिवसा नाही का? कसं असं? रात्री याचा अर्थ आहे साधना. शिवरात्री कथा धन्य जे ऐकती. या महाशिवरात्रीच्या पर्वकाळाला जर कथा ऐकत असताल, तू म्हणता ना महाराज आम्ही कीर्तनाला आलो नसतो तर जमत होतं काही? होय, त्यालाच फक्त कथा म्हणतात असं नाही बरं काय. कीर्तनाला सुद्धा कथा म्हणतात. करूयाचे कथा नामाचा गजर, करूयाचे कथा नामा आम्हा संसार काय करी,
आम्हा संसार काय करी, आम्हा संसार काय करी. करूयाची कथा नामाचा गजर, करूयाची कथा नामाचा गजर, आम्हा संसार काय करी.
करूयाची कथा नामाचा गजर. हे नामाचा गजर ही कथाच. आम्हा संसार काय करी. आजच्या दिवसामध्ये काय करायचं? महादेवाचं स्मरण करायचं. काय करायचं? भोलेनाथाची कथा ऐकायची. काय करायचं? भोलेनाथाला एक बेलाचं पान व्हायचं. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रं च त्रयायुधम त्रिजन्म पापनाशनम एक बिल्वपत्र शिवार्पणम. एक बेलाचं पान वाहिलं, तीन जन्माचा पाप नाश होतो. एक तांब्या पाणी टाकलं, मुलाबाळाचं भविष्यात कल्याण होते. ते आपल्या इकडं त्या पंडित प्रदीपजी मिश्रांना जरा महादेवाचे दिवस चांगले आणले बरं का. महादेवाचे दिवस त्याच्यामुळं आपल्या इकडं कसे आले? चांगले आले, चांगलंच काम केले. पहिले का महादेवाचे मंदिर नव्हते पका, लोक जात नव्हते. आता गर्दी व्हाली. एक लोटा जल सारे समस्या का. बरोबर काय माहितीये का, माय जर म्हणली लेकराला, बाळ्या मी तुझी माय, मला वाटायला कुठला बाबा सोनार, त्याला काय तुझी दया माया, मी तुझा कान माझ्या हातानं हळून टोचित. टोचू देते का लेकरू? बरं मला खरं उत्तर द्या तुम्ही, लेकराचा कान काळजीनं माय टोचील का सोनार हो दादा? लेकराचा कान काळजीनं प्रेमानं जीव लावून माय टोचील का सोनार? माय टोचते, पण ते दुखत लेकराला. सोनार आला की अशी बस म्हणते गुन्हा, बस का बोलू नका, गप्पच होते लेकरू नाही का? कचकून कान धरत, कचकून दाबीत. ते लेकराला वाटतं याच्याकडे जास्त बघावं, हे नाकाला बी दाबी जाऊस तो लेकरू हुई कचुई करते का? सोनार मामा वाड्याच्या बाहेर गेले की पदर काढीत, कान टोचला सोनार रडतय माईच्या जवळ. आपुल्याचा कळवळा, आपुल्याचा कळवळा, पारख्या बाळा आहे रे, पारख्या बाळा आहे रे. त्रिदलम त्रिगुणाकारम. तुम्हाला महत्व आता कोणाच्या का कळना. माणसं जर परमेश्वराच्या साधनेला कोणाच्या वाणीने लागत असतील तर वाणी चांगली आहे, माणूस चांगला आहे, कोणी का त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रं च त्रयायुधम त्रिजन्म पापनाशनम एक बिल्वपत्र शिव. एक बेलाचं पान, पण ते बेलाचं पान वाहिल्यालं समारोप पानाच्या निर्मल्याचा करीपर्यंत काळजी केली तर त्याचं फळ मिळते बरं का. लक्षात ठेवा तुम्ही. तुम्ही बेलाचं पान वाहिलं, ऐका, वाहिलं, गेलात निघून, वारं आलं नाही दुसरी कोणते लेकरू बाळ आलं, त्यानं ते बेलाचे पान असे विखरून टाकले, ते रस्त्यात पडलं आणि त्याच्यावरून कोणी ओलांडून गेलं. केलेल्या पुण्याचा नाश होतो, शास्त्र सांगतंय. अशी पद्धत सांगितलेली, गोड वर्णन केलेले शिवपुराणामध्ये. पुष्पदंत नावाचे शिवभक्त होते. काशी क्षेत्राच्या ठिकाणी भगवान शंकराची तपश्चर्या करण्यासाठी बसली काशी क्षेत्रात. नाव पुष्पदंत. मस्त काळ भोर काशी क्षेत्राचं पाणी, स्वच्छ परिसर. महात्म्यानं स्नान केलं पहाटेच्या साडेचार, ध्यानस्थ बसली. ओम नमः शिवाय ध्यान चाललंय. मंडळी, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ध्यान करायचं. मग रात्रीला काय थोडा फलाहार करायचा, आराम करायचा, साडे साडेचारला उठायचं. अंधारामध्ये काशीच्या पाण्यामध्ये स्नानाला जायचं, अंधारात यायचं, सूर्योदयाला बसायचे ना नित्यनेम करून, रोजचा नित्य. सोळावं वर्ष सुरू झालं. विष्णूचं तप बारा वर्षाचं, शिवजीचं तप सोळा वर्षाचं. सोळा वर्ष, सोळा वर्ष सोमवार उजवितात तुम्ही नाही का? सोळा वर्षाचं सोळावं वर्ष सुरू झालं, तपाला आता परिपक्वता आली, तेज आलं. म्हणजे पुष्पदंत नावाचा दैत्य, वातावरण कसं झालं होतं बघा, एकदम एक नंबर. जरा थाप द्या पूर्ण. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर. काशी नावाचं क्षेत्र होतं मंडळी. टाळ तालामध्ये आपल्या हाताची टाळी वाजली पाहिजे. आज शिवरात्रीचा दिवस आहे मंडळी. दादा दादा, हळून हळून टाळ, टाळी जरा जोरात, थोडा आवाज आवाज वाढू द्या तुमचा. याला ताल कळायचा नाही, हे पळत आण पुन्हा. काशी नावाच्या क्षेत्राला पुष्पदंत दैत्य मंडळी तपश्चर्या करतो आहे. नमशिवाचा जप करत असताना झाड जप करू लागली पाठीमाग, पाण्याच्या लाटा जप करू लागल्या. ताली बजाव तालामध्ये, तालामध्ये टाळी आली पाहिजे आपली. जय हो. पाण्याच्या लहरी जप करतायत. लक्ष करा ना इकडं. अरे जंगलातले वाघ आले आणि जप करत आहेत पुष्पदंताच्या समोर. वाघाच्या शेजारी गाई बसल्या, गाई. इथं दोन माणसं दोन पार्टीच्या जवळ जवळ बसनत. वाघाच्या शेजारी गाई.